श्री स्वामी समर्थ प्रियाज लाईफ या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आपण दिवस मावळण्याच्या म्हणजे साडेसहा ते साडेसात या कालावधीमध्ये कोणकोणती कामं आहेत ही आपण करावीत आणि कोणती कामं ही आपण करू नयेत, आणि जर जी कामे आपण करायची नाही ती जर कामे जर केली तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आहे ती वास्तव्य आहे ते करत नाही, आपल्या घरामध्ये तिचं वास्तव्य कायम टिकून राहत नाही. यासाठी अशा प्रकारची कामं आहेत ती करू नयेत. ही कामं आहेत ती आपल्या कुलस्त्रीनेच करावे, कारण कुलस्त्री म्हणजेच आपल्या घराची लक्ष्मी असते आणि आपली लक्ष्मी असते त्या लक्ष्मीकडेच लक्ष्मी आकर्षित होते, कारण लक्ष्मी नेहमी लक्ष्मीकडेच आकर्षित होते. म्हणून ही जी सर्व कामे आहेत ही आपल्या घरातील कुलस्त्रीनेच करावीत. आता आपण प्रथम पाहूया की कोणती कामं आहेत ही आपल्या कुलस्त्रीने किंवा आपल्या घरातील कोणीच अशा प्रकारची कामं आहेत ती करू नयेत. तर आपण प्रथम म्हणजे साडेसहा ते साडेसात या कालावधीमध्ये घरात झाडून आहे ते आपण म्हणजे जे झाडून काढतो केर काढणे ते आपण काढायचं नाही. तो आपल्याला काढायचा असेल तर साडेसहाच्या अगोदरच आपण आपलं घर आहे ते सुंदर आणि स्वच्छ आहे ते करूनच घ्यायचं आहे. हे नित्यनियमाने हे हे जे सर्व उपाय आहेत हे आपण नित्यनियमाने रोज करायचे आहे. हे जर तुम्ही जर केले तर एका महिन्यामध्येच तुम्हाला खरंच फरक जाणवेल. एका महिन्यामध्ये तुमच्या घरातील वातावरण आणि तुमची जी आर्थिक परिस्थिती आहे ही नक्कीच सुधारेल. त्यासाठी हे जे सर्व उपाय आहेत ते तुम्ही करून पहा. तर आपण झाडून आहे तेही साडेसहा ते साडेसात या कालावधीमध्ये काढायचे नाही. आणि संध्याकाळी म्हणजे संध्याकाळच्या वेळेस जो आपण कचरा आहे तो आपण जेवल्यानंतर किंवा संध्याकाळी म्हणजे सकाळपर्यंतच जो काही आपण जो कचरा काढतो तो कचरा आहे तो आपण घरातून बाहेर आहे तो कधी टाकायचा नाही, म्हणजे आपल्या मुख्य दरवाजातून बाहेर नेऊन असा तो बाहेर फेकायचा नाही. तो तुम्ही तुमच्या घरातील डस्टबिनमध्येच आहे तो साठवून ठेवायचा आहे, कारण याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता आहे ही रुष्ट होते आणि ते आपल्या घरामध्ये राहत नाही. म्हणून संध्याकाळच्या वेळेला आपण कचरा आहे तो बाहेर कधी फेकायचा नसतो. त्याचबरोबर नंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे या मुख्य दरवाजा आहे तो या कालावधीमध्ये साडेसहा ते साडेसात आपल्या मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे. पण आपण जर शहरात राहत आहो असो फ्लॅट सिस्टीममध्ये तर आपल्याला दरवाजा उघडं ठेवणं शक्य होत नाही, कारण आपल्या सेफ्टीसाठी असा दरवाजा एवढा वेळ उघडं ठेवणं शक्य होत नाही. पण आपल्या जर घराला जर सेफ्टी डोअर जर असेल तर आपण तो सेफ्टी डोअर आहे तो लावून घ्यायचा आहे आणि जो आतील जो मुख्य दरवाजा आहे तो आपण ओपन ठेवायचा आहे. याने आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रासही होणार नाही आणि आपल्याला आपला जो दरवाजा आहे तो उघडाही राहील. त्यासाठी आपण अशा पद्धतीने केलं तरीही चालू शकतं.
त्याचबरोबर या टायमिंगला अजून काय करायचं आहे की या टायमिंगला आपण आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे ह्या मुख्य दरवाजाची आपण पूजा करायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे. त्याचबरोबर तिथे एक आपण दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे मुख्य दरवाजाच्या बाहेर. तो दरवाजा आपल्याला त्या दरवाजाच्या तिथे आपण तो दिवा आहे तो उत्तरेकडे तोंड करून आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये दोन लवंगा आहेत त्या टाकायच्या आहेत, कारण या लवंगा लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहेत, म्हणून त्यामध्ये आपण त्या दोन लवंगा टाकायच्या आहेत. याने लक्ष्मी माता प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि जिथे प्रकाश असतो, जिथे उजेड असतो, जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी माता ही वास्तव्य आहे ती कायमस्वरूपी करत असते. यानंतर आपण आपल्या जो देवघरातील जो दिवा आहे तो आपण प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर आपली जी तुळशी आहे तेथे आपल्याला दिवा आहे तो लावायचा आहे. दिवा लावून नंतर आपण धूप लावायची आहे, अगरबत्तीही आहे ते आपण आपल्या देवघराच्या तिथे लावायची आहे. संध्याकाळच्या वेळेस आपल्याला म्हणजे संध्याकाळ झाल्यानंतर तुळशीची पाने आहेत ही कधीही तोडायची नसतात. हा जो नियम आहे तो आपण नक्कीच लक्षात ठेवायचा आहे. त्या त्यानंतर आपण संध्याकाळच्या टायमिंगला हा एक महत्त्वाचा उपाय आहे किंवा महत्त्वाची ची ही गोष्ट आहे की ही आपण करायची नाही, कारण आपण संध्याकाळच्या टायमिंगला म्हणजे साडेसहा ते साडेसात या दरम्यान घरातील कोणत्याच व्यक्तीने झोपायचं नाही. जरी आजारी व्यक्ती असेल तर त्याने थोडा वेळ तरी का होईना असं थोडा वेळ असं उठून त्यांना बसायला, जागेवरतीच उठून बसायला सांगायचं आणि आपल्या घरातील कधीच कोणी झोपायचं नाही या टायमिंगला, कारण या टायमिंगला आपण जर झोपलं तर लक्ष्मी माता आहे ही नाराज होते. त्यासाठी आपण या टायमिंगला कधीही झोपायचं नाही, त्यावेळेस आपण उठायचंच आहे आणि घरात कालवा गोंधळ आहे असं भांडण तंडण अशा प्रकारचं या टायमिंगला आपल्या घरात काहीही होता नये. या टायमिंगला आपल्या घरातील वातावरण आहे ते जितकं आपल्याला आनंदी आणि प्रसन्न ठेवण्याचं ठेवणं जेवढं शक्य होईल तेवढं आपण करायचं आहे. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या ठिकाणी आपण आपल्या उंबऱ्याच्या समोर म्हणजे जिथं आपला उंबरा आहे तेथे आपण एक भीमसेन कापराची वडी घ्यायची आहे आणि त्या भीमसेन कापराच्या वडीमध्ये आपण दोन लवंगा आहेत त्या टाकायच्या आहेत आणि त्याने तो भीमसेन कापूर प्रज्वलित करून त्याने आपल्या त्या उंबऱ्याला आहे ते असं ओवाळायचं आहे आणि त्यानंतर आपल्या सर्व घरभर आहे तो आपण कापूर आहे तो फिरवायचा आहे. याने आपल्या घरामधील नकारात्मकता शक्ती आहे तेवढी सर्व काही बाहेर जाईल, कारण भीमसेन किंवा कोणताही जरी कापूर साधा जरी असला तरी त्या कापूरमध्ये नकारात्मकता शक्ती घालवण्याची तेवढी ताकद असते, म्हणून हा उपाय आपण करायचा आहे. आपल्याला जर हा भीमसेन कापूरच्या वडीचा जर उपाय जर रोज जर करणं शक्य नाही झालं तर आपण आठवड्यातून एक वार आहे तो नक्कीच ठरवायचा आहे आणि त्या दिवशी हा उपाय तर नक्कीच करायचा आहे. आपल्याला शक्य नाही रोज झालं तर, आणि शक्य जर असेल तर खरंच आपण रोज करण्याचा प्रयत्न करा, कारण हे जे सर्व उपाय आहेत हे खूपच साधे सिंपल असे उपाय आहेत. आपण याचा जो प्रभाव आहे आणि यापासून जो मिळणारा आपल्याला लाभ आहे, जो काही आपल्याला मिळणारी जी यापासून जी आपली प्रगती होणार आहे ती खूप अगणित आहे. कारण तुम्ही हे जे उपाय करून पहा, लक्ष्मी माता आपल्या घरात आल्याशिवाय राहणार नाही. कारण लक्ष्मी माता जिथे स्वच्छता आणि जिथे प्रसन्न वातावरण असते तिथे ती कायमस्वरूपी टिकून राहते आणि आपल्या घरातील कुलस्त्रीला कधीही दुखवण्याचा प्रयत्न करायचा नाही, कारण आपल्या घराची कुलस्त्रीच ही आपली लक्ष्मी माता असते आणि आपली जी लक्ष्मी माता आहे घरातील जी कुलस्त्री, तिच्याकडे जी आपली जी लक्ष्मी आहे ती आकर्षित होते. म्हणून आपल्या कुलस्त्रीला कधीही दुखवण्याचा प्रयत्न आहे तो करायचा नाही. आपली कुलस्त्री क खुश आनंदी तर लक्ष्मी माता ही आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास्तव्य आहे ते नक्कीच करेल. त्यासाठी हे जे उपाय आहेत ते आपल्या घरामध्ये आपण दररोज करण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. शक्यतो करून हे उपाय कराच, एक महिना तरी तुम्ही करून पहा, तुम्हाला फरक आहे तो नक्कीच जाणवेल. अशा प्रकारे आपण हे उपाय आहेत ते करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ.